रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण भरपूर दिवसांना आपल्या चॅनलवरती हा व्लॉग येतोय आणि आपला व्लॉग आहे हा पंढरीच्या वारीचा. अठ्ठावीस युग आपला पंढरपूरचा विठुराया हा उभा आहे. आज आपण या व्लॉगमध्ये मित्रांनो या वारकरी संप्रदायातील सर्व लोकांशी, इथे आलेल्या हौसे नवसे गौसे या सगळ्यांशी संवाद साधणार आहोत. त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. रामकृष्ण हरी.
इथे प्रत्येक जण एकाच नावाने ओळखला जातो, ते म्हणजे माऊली, कारण की त्यांना त्यांचा पांडुरंग हा इथेच भेटलेला असतो.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण भरपूर दिवसांना आपल्या चॅनलवरती हा व्लॉग येतोय आणि आपला व्लॉग आहे हा पंढरीच्या वारीचा.
रामकृष्ण.
त्यामुळे आज आम्ही आलो आहोत लोणंदमध्ये, कारण आज पालखी लोणंदमधून तरडगावला जाणार आहे. म्हणजे तरडगावच्या अलीकडं चांदोबाचा लिंग, जिथं ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं पहिलं अश्वरिंगण होतं. तर आता पहिल्यांदा आपण आलोय, तर पहिल्यांदा आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचं पालखीचं दर्शन घेऊयात. चला
चला बघूया आपण. आणि आज आपण अं, पूर्ण दिवस आपण त्या पालखीवरच आपण थांबणार आहोत आणि बघूया काय काय होतंय. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. चला.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी हरी.
मित्रांनो, आता आपण मुख्य पालखी जी ज्ञानेश्वर माऊलींची इथं आहे तिथे दर्शनाला आपण निघालोय. तर चला पहिल्यांदा आपण माऊलींचं दर्शन घेऊयात.
साठी राम राम बोलायचंय आपल्याला. राम नामाने आपल्या जीवामागे लागलेले जे महादुःख आहे सगळे दुःख निघून जातात. बोला माऊली, राम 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 मुखाने बोलत चला.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं, त्यांच्या पादुकांचं दर्शन घेतलं आणि तुम्ही मागं पाहू शकता की या लोणंदच्या मैदानावरती सर्व वारकरी संप्रदाय हा मोठ्या संख्येने उपस्थित आहे. तो जो हिरवा तंबू दिसतोय तिथं श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे पादुका ठेवलेले आहेत. बाजूला तुम्ही पाहू शकता की कीर्तन सेवा सुरू आहे, म्हणजे जे आपल्या संतांनी सुरू ठेवलेली ही परंपरा ती आज देखील वारकरी संप्रदायाने जिवंत ठेवलेली आहे आणि ही कीर्तन सेवा तिथे सुरू आहे आणि लाखो भाविक या पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होतात आणि विठूचा नामाचा गजर करतात. जो आपला विठ्ठल अठ्ठावीस युग ज्या विठेवरती उभा आहे तो कोणामुळे, तर पुंडलिकामुळे. जेव्हा विठ्ठल पुंडलिकाच्या भक्तीने प्रसन्न झाला आणि त्याला आशीर्वाद देण्यासाठी त्याच्या घरापाशी आला, तर पुंडलिक हा त्याच्या घरामध्ये त्याच्या आई वडिलांची सेवा करत होता आणि त्यानं पाहिलं की विठ्ठल आपल्या स्वतः दारात आलेला आहे घराच्या. आणि आल्यानंतर देखील तो विठ्ठलाला म्हटला की तू थोडं थांब, मी माझ्या आई वडिलांची सेवा करतोय. आणि त्याने एक विटकार फेकली आणि त्या विठेवरती आज अठ्ठावीस युग आपला पंढरपूरचा विठुराया हा उभा आहे. आज आपण या व्लॉगमध्ये मित्रांनो या वारकरी संप्रदायातील सर्व लोकांशी, इथे आलेल्या हौसे नवसे गौसे या सगळ्यांशी संवाद साधणार आहोत. त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. रामकृष्ण हरी.
कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी.
येते का नीट?
येते येते. हो, तेच बोलणार आहे.
हीच बोलणार आहे, हीच मुलाखत घेणार आहे. हो. करू का चालू? रामकृष्ण हरी मित्रांनो, जसं सांगितल्याप्रमाणे आता आपण एका दिंडी क्रमांक बावन्न येथील सर्व वारकरी संप्रदायातील लोक इथं आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडक्यात संवाद साधणार आहोत, काही प्रश्न विचारणार आहोत. तर इथे बघू शकता. रामकृष्ण हरी बाबा, कुठून आलात?
निघला का? मंचर, आंबेगाव तालुका,
मंचर भीमाशंकर. बघितले का, मंचर भीमाशंकर इथून हे वारकरी
बावन्न नंबर.
आंबेगाव तालुका,
संप्रदायाचे लोक आलेले आहेत आळंदीतून.
पायी दिंडी
ओके,
पंढरपूर पंढरपूर आळंदी ते पंढरपूर.
आळंदी ते
हा आळंदी ते पंढरपूर. बाबा मला सांगा, किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
आता ही चाळीसावी बेचाळीसावी वारी आहे.
बेचाळीसावी वारी.
हा
मग आता तुम्ही बेचाळीसावी वारी करताय, मग आता एवढ्या वर्ष तुम्ही वारी अनुभवली, तर आत्ताच्या वारीमध्ये आणि आधी वर्षांपूर्वीच्या वारीमध्ये काय बदल झालाय का?
हा. अहो, यापूर्वीच्या वाऱ्या इतक्या कठीण होत्या, पाऊस जास्त होता आणि एवढ्या सुविधा नव्हत्या आणि जागजागी आम्हाला असं बिछाणं घेऊन बसून मग जेवण मिळायचं, ते रात्र काढावं लागत होती. पण आता इतक्या सुविधा आहेत, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी भरपूर जेवण बी सुविधा राहायच्या बी, अनेक काय डॉक्टरच्या बी अशा सुविधा भरपूर आता लागण एवढ्या चालू आहे.
बरोबर, म्हणजे सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या आहेत आता.
हा, पण ज्या काळी आमच्या पोरपणाच्या काळात, तरुणपणाच्या काळात सुविधा काही नव्हत्या, तरी पण आम्ही वारीला कधी कंटाळा करीत नव्हतो. ओढून पाणी आणून स्वयंपाक चुलीवर करून स्वयंपाक करून आम्ही खात होतो आणि वारीला टाइमशीर आम्ही जाणार म्हणजे जाणारच, असा नेम आमचा कायमच्या स्वरूपातून होता. पांडुरंगाची एवढी कृपा आतापर्यंत आमच्या ह्या वाऱ्या चालल्यात, एवढंच आमचं पुन्हा काय पांडुरंगाने आम्हाला सांभाळलं, हेच उपकार आमच्यावर.
माऊली, मी तुम्हाला विचारत होता, आता एवढे एकवीस दिवस पायी सगळे वारी करतात, म्हणजे घरदार वगैरे सगळं सोडून आपण या पांडुरंगाच्या वारीमध्ये येतो, म्हणजे काय भेटतं नक्की या वारीमध्ये?
खूप समाधान आणि शांती, मन अगदी भरून जातं असं होतं पाणी.
समाधान आणि शांती.
हो लय. अहो घरची आठवण सुद्धा येत नाही का काय नाही.
बरोबर, घरची आठवण सुद्धा येत नाही.
तारीख वार काही कळत नाही, तृप्तता येते, तृप्तता.
वा वा वा.
तारीख आणि वार काही
म्हणजे आपल्या संसारिक जीवनातून थोडा कुठेतरी विरंगुळा आणि परमार्थाच्या भेटीसाठी लोक इथं वारी करण्यासाठी येतात. हा हा हरिनामाच्या भेटीसाठी येतात आणि खूप उत्साह आहे या सर्वांमध्ये. तुम्ही पाहू शकता की हा विनावाले ना, ओके.
मीनावाल्याला आमचा प्रश्न.
बा, मला सांगा की इतकी वर्ष तुम्ही वारी करताय, बरोबर आहे? म्हणजे लोक म्हणतात की बाबा माणसं एवढ्या अंतरात जाऊन पांडुरंगाच्या वारीसाठी जातात, चालत जातात, पांडुरंगाला भेटण्यासाठी जातात. एक तुम्हाला आला तुमचा अनुभव सांगा आतापर्यंतच्या वारीमध्ये.
वारीला आल्यानंतर घरच्या अजिबात काय अं, आठवण येत नाही, काय नाही, उत्साह मिळतो. परत अशी अं, काय आजार येत नाही, काय नाही. जरी आजार असला तरी माणसं काय वाटत नाही, असंच चालतं.
अशी चालू
पूर्ण गाडीला पाय नवला आता आम्ही चालतो. आळंदी ते पंढरी.
आळंदी ते पंढरी.
पांडुरंगाच्या ओढीने
काय वाटत नाही.
बरोबर.
तारीख वार काही सुद्धा म्हणजे असं घर
अजिबात काय तकलीफ
दादा, तुम्ही काय सांगाल?
आता मी सात वर्ष आहे माझ्या वारीचं. आमच्या गावचे आढळराव आढळराव पाटील खासदार, त्यांच्या च्या माध्यमातून आम्ही अ, लांडवाडीतून वीस जण सभासद आहेत आणि विश्वस्तपणे आहेत.
हा
तर मी पण आता हे सात वर्ष झेंडे करू म्हणून काम करतो. तितका उत्साह राहतो, घरचं काही आठवत नाही आणि इम्युनिटी माझी इतकी वाढते. माझं वय सिक्स्टी नाईन आहे आत्ता, पण मला वाटत नाही माझं वय निघालो का असं वाटतं, मी लहानच आहे एकदम.
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे तुम्ही बघू शकता बाहेरच्या दगदगीच्या जीवनामध्ये माणसं इतकी टेन्शन हैराण असतात, पण इथं बघितलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, आनंदी आनंद आहे.
रिटर्न वारी करतात तुळशीवाले, विणेवाले.
रिटर्न म्हणजे तुम्ही परत चालत येता.
परत
परतीची वारी.
अरे वा, क्या बात,
परतीची वारी.
रिटर्न आळंदी परत परत चालत येतात.
क्या बात आहे, क्या बात आहे.
आम्ही दोघं होतोय.
एकदा बोला की. हा, तुम्ही सांगा बाबा.
सोळा वर्ष आहे.
सोळा वर्ष. बर, कुठून आला तुम्ही?
राजगुरुनगर.
राजगुरुनगर, पुणे तिथलं आपलं पुढचं. अरे वा वा. एकदा आपण हरिनामाचा गजर करूया, हे सगळ्यांना घेता येईल.
हो, हो, हो.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज कोंडाजी बाबा महाराज की जय.
की जय, की जय, की जय.
हरिनामाचा
विला
विठूचा गजर हरिनामाचा
बघू शकता इतक्या प्रकारचा उत्साह आहे या सगळ्या लोकांमध्ये.
बाळा, आपण एक फुगडी खेळतो.
फुगडी घाल.
आता या लोणंदमधून पालखी तरडगावला जाते. तिथं चांदोबाचं लिंग आहे, तिथं पहिलं रिंगण होतं. या रिंगणामधील जे मानाचे अश्व आहेत, घोडे आहेत, तिथं तुम्ही पाहू शकता. इथं दर्शनासाठी देखील माणसं इथं आलेली आहेत. पहिला घोडा जो असतो त्यावरती महाराज बसलेले असतात आणि दुसरा घोडा हा मोकळा असतो, तो पहिल्या घोड्याच्या मागं पळत असतो. लोकांची समजू दे की त्या घोड्यावरती संत बसलेले असतात. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
कुठून आलात आपण?
आम्ही इथंच इथूनच आलोया.
लोणंदचेच आहे?
निरेत नाही, आळंदीतनं.
लोण आळंदीतनं आलाय होय, बरोबर. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये म्हणतात की बाबा सर्व जाती धर्माचे लोक इकडे येतात, जातीभेद नसतो, वर्णभेद नसतो. तुम्ही तुमच्या या वारीच्या सगळ्या अनुभवामध्ये कधी असं बघितलं की वारीमध्ये भांडणं झालेत, कुठल्या गोष्टी?
नाही नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही, कुणाच्याच वादावादी नाही, काही नाही,
हा हा नाही नाही. वादावादी असली ना तरी ते हिथं नसते.
हा,
जे संस्थान आहे तिथंच वादावादी, इतर दिंड्या बिंड्या अजिबात नाहीत वादावादी करत.
म्हणजे वादच होत नाही साहेब.
नाही
बरोबर आहे. म्हणजे जसं म्हटलं जातं की बाबा वारकरी संप्रदायामध्ये कसलाच जातीभेद नसतो, वर्णभेद नसतो, उच्च नीच कसलंच कसलाच भेदभाव नसतो.
नाही नाही नाही, अगदी बरोबर. काय नाही, काय नाही, कसलाच भेद नाही, कुणीही या.
उंच नीच निनी काय भगवंत तिष्ठे भाव भक्त देखून या, तिथं उंच नीच काय नाही.
वा,
हा असं
आणि दुसरा एक बाबा असा प्रश्न विचारायचा आहे की आता वारीचं स्वरूप हे काही वर्षांपूर्वी वेगळं होतं ना, आता वेगळं आहे, काय बदल जाणवतात तुम्हाला?
आहे.
आता बदल म्हणजे असं आहे की लोकसंख्या जास्त झाली आणि लोकसंख्येच्या प्रमाणात वारकरी मंडळी बी जास्त झाली, त्यामुळं जादा मोठं आता समाज जमला झाला.
हा, बरोबर. हा,
भाविक जास्त आणि भक्त कमी.
भाविक भाव हा असं झालं.
आणि सुविधा पहिल्यापेक्षा आता जास्त आहेत,
हा, लय जास्त सुविधा आहे,
आता जास्त जास्त
सुविधा जास्त आहेत, बरोबर.
सुविधा चांगल्या आहेत त्या.
आता सगळं सरकार बी म्हणून घालतंय,
हा,
हा, बरोबर.
सरकार सुद्धा व्यवस्था ठेवते या.
पूर्वी तसं नव्हतं,
हा
हा हा हा, बरोबर आहे.
नव्हतं तसं पूर्वी.
नाही तर आता ह्या एवढ्या वारीला तुमचं दोन लाख जरी पोलीस असतं तरी पूर्ण नसतं, पण शिस्त भयंकर असल्यामुळं तक्रार बिक्रार भांडणं तांडणं तसलं
पूर्वी अडचण येत नाही.
वा वा वा,
काही नसतं.
हा,
बरोबर आहे, बरोबर आहे,
अगदी भगवंताच्या नामस्मरणात चालते तो
बरोबर आहे. बाबा, एवढी माणसं घरदार सोडून एकवीस दिवस या वारीमध्ये सहभागी होतात सगळे. तो म्हणजे पांडुरंग नक्की कुठे आहे?
इथं
पांडुरंग आता आपल्या जवळच आहे, हृदयात आहे आपल्या.
वा,
पांडुरंग कुठे जास्त लांब आहे? पांडुरंग लांब नाही, आपल्या जवळ आहे, पण त्याला जागृत करण्याचं काम आपण करायचे.
बरोबर, बरोबर आहे, बरोबर.
झालं.
आता बघताय तुम्ही इकडं बाहेर बाहेरच्या जगात दगदगीच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी असतात, पण वारीला आल्यानंतर की वेगळा उत्साह होतो, निर्माण होतो.
आनंद आनंद,
आनंद आनंद वाटतो, आनंदात दिवस जातात ती.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
कुठलीही चिंता नाही.
कसे म्हणजे घरच्या प्रपंच आडी अडचणी तसलं काय जे लक्षातच येत नाही, सगळे ह्या नामात विसरून जाते.
हा, बरोबर आहे, बरोबर.
असे
नाम
बाबा, आधी आपली जी ज्ञानेश्वरांची पालखी असायची, संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकोबांची, ही आधी एकत्र जायची ना पंढरपूरला?
पहिली
नाही नाही,
हा,
नाही नाही बाजूनी जायची,
जे त्याच साईड हा, जे
दोन्ही पण.
ज्या त्या ठराविक ठराविक त्यांच्या रोडनी जाणार ती.
ते आपापल्याच मार्गाने
हा हा हा,
असे सोपान काकाची निरेवरून जाती आणि चौफुल्या कोंड तुकाराम महाराज अशी ज्या त्या ठरलेल्या परमनंट मार्गाने जातात.
पूर्वभावी जे तिथं मिळतात ह्या पालख्या तिथं तुकाराम मार्गाने, जे ते आपापल्या मार्गाने वेगवेगळ्या मार्गाने येऊन एकत्र येतात वाखरीवर.
हा ना वाखरी सर्व एक येतात वाखरी.
बरोबर. वाखरी, बरोबर आहे.
वाखरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.
तर मित्रांनो, हाच आहे वारीतला उत्साह, हीच आहे वारीतल्या वारकऱ्यांची जी भावना आहे तीच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये आपण दाखवली. आणि इथे माणूस जे वारकरी असतात एकमेकांना ओळखत नसतात, अनोळखी असतात. इथे प्रत्येकजण एकाच नावाने ओळखला जातो, ते म्हणजे माऊली, कारण की त्यांना त्यांचा पांडुरंग हा इथेच भेटलेला असतो. आणि तुम्ही मागे बघू शकता, आता पालखीचा सोहळा सुरू होईल, पादुका त्या पालखीच्या रथामध्ये जातील आणि दिंडीला सुरुवात होईल.
मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण वारीमध्ये आलो आणि त्यामध्ये सहभागी झालो, माणसांशी संवाद साधला, वारकऱ्यांशी संवाद साधला आणि आता ही ज्ञानेश्वर महाराजांची पालखी लोणंदहून आता तरडगावला निघालेली आहे. तुम्ही पाहू शकता सर्व दिंडी आता इथून प्रस्थान करतायत. अं, हवी.
आणि असा आपला vlog होता आजचा, तर तो आता आपण समाप्त करतोय. आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आपल्या चॅनलला. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ बरोबर.
आणि तेव्हा पालखी हल्ली इकडे तिकडे दाखवा.
जो खुल्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटूनी तोच आभाळी ओ थांबतो. नाचवे वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी. घेऊनी लाट येतो किनाऱ्यावरी, तोल साऱ्या जगाचा तो सावरी. राहतो जो मनी या जनी जीवनी, एका पाषाणी तो सांग मावलका.